नमस्कार, आपण पाहत आहात सेव्हन स्टार एक्सप्रेस. आज आपल्यासोबत आहेत विटा नगरपालिकेसाठी शिवसेना भाजप युतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट शीतलजी बाबर. नमस्कार शीतलजी.
नमस्ते.
शीतलजी, महिलांसाठी आरक्षित असणाऱ्या नगराध्यक्ष पदाची निवड थेट नागरिकांमधून केली जात आहे, याबद्दल तुम्ही एक महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं?
अ, खरं सांगायचं तर महिला म्हणून मला अभिमान आहे की अ, थेट निवडणूक होती आहे, म्हणजे महिलांचा पण काहीतरी दर्जा असतो आणि तो दर्जा त्यांना मिळालाच पाहिजे आणि महिलांचा आवाज हा अ, जनतेत घुमलाच पाहिजे. अ, या दृष्टिकोनातून सरकारने हे खूप चांगलं पाऊल उचललेलं आहे आणि अ, मला अगदी अ, अभिमान वाटतो की मी एक महिला आहे आणि मी नगराध्यक्षपदासाठी उभी आहे.
गेल्या तीस चाळीस वर्षाचे विट्याचे राजकारण जर आपण बघितले तर सत्ताधाऱ्यांची एक हाती सत्ता आहे. मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की तुम्हाला याविषयी काय वाटतं?
अ, सत्ताधाऱ्यांची सत्ता आहे हे अ, आपण दृश्य पालटणारच आहोत. याचं कारण असं आहे की अ, भाकरी एकाच बाजूनी भाजून उपयोग नसतो, भाकरी ही दोन्ही बाजूनी भाजली पाहिजे आणि यंदा आपण दुसऱ्या बाजूची जी कच्ची राहिलेली भाकरी आहे ती भाजायची आहे आणि अ, दोन्ही बाजूनी भाजलेली भाकरी कशी लागते हे जनतेने अ, यंदा आम्हाला दाखवून द्यायचं आणि जनता शंभर टक्के हे करणारच आहे.
ही निवडणूक जरी नगराध्यक्ष पदासाठी जरी असली तरी याला मिनी आमदारकी निवडणूक म्हणता येईल का?
नक्कीच म्हणता येईल, कारण प्रत्यक्ष आणि थेट निवडणूक हा जो निर्णय आहे तर मिनी आमदारकी म्हणता येईल, पण त्यांनी फारसा फरक फरक पडणार नाही आहे. मिनी आमदारकी असेल, आमदारकी असेल, शेवटी अनिल भाऊंनी दिलेला जो आम्हाला अ, कानमंत्र आहे की अ, जनतेसाठी काम करायचं आहे तर जनतेसाठीच आम्ही कायमच राहू. आमदार असो, मिनी आमदार असो, अ, शीतल बाबर ही जनतेसाठीच आहे. अ, त्याच्यासाठी पद हे फार महत्त्वाचं नाही आहे, पण जनतेने हट्टाने हे पद मला देण्याचा निर्णय घेतला आहे, त्याबद्दल मी जनतेचे आभारच मानणार आहे.
विरोधक सांगतात की परिवर्तन अटळ आहे, याबाबत तुम्ही काय सांगाल? लोक यावेळी सोबत राहतील असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के लोक अ, सोबत राहणार आहेत. अ, अठ्ठावीस तारखेला याबाबत मी अ, जास्त बोलेन आणि खरं तर अठ्ठावीस तारखेला लोक, सत्तावीस तारखेलाच लोक बोलतील आणि त्यांचा आवाज अ, विटा नगरपालिकेत नक्की घुमेल आणि सत्तापालट शंभर टक्के होणारच आहे.
शीतलजी, शेवटचा प्रश्न असा आहे की यावेळी पालिकेवर भगवा फडकणार का?
यावेळी छत्रपतींचा भगवा शंभर टक्के फडकणार आहे आणि ही जिजाऊंची लेक शंभर टक्के आश्वासन तुम्हाला देणार आहे की हा भगवा फडकल्यावर त्या भगव्याचा मान ही शीतल तुमची लेक नक्कीच उंचावणार आहे.
तर या होत्या शिवसेना भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर शीतल बाबर. यांचं असं मत आहे की यावेळी पालिकेवर भगवा फडकणारच, पण परंतु येत्या अठ्ठावीस तारखेला याचं चित्र काय असेल हे आपल्याला नाही निकालानंतरच कळेल. पाहत रहा फक्त सेव्हन स्टार एक्सप्रेस. नमस्कार.